राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 11 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 124 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. नवीन गोळे कांदे 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज सुपर कांदे 1500 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर सफेद कांदा 1500 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे 430 गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर येथे आवक वाढलेली आहे. सोलापूर येथे 400 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे हे विकलेले आहेत. सोलापूर येथे आज मार्केट 200 ते 300 रुपयांनी क्विंटल मागे डाऊन झालेलं आहे. तर हैद्राबाद येथे 140 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 2200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 70,621 कांदा गोण्यांची आवक आहे. बेंगलोर येथे ही आवक आज वाढलेली आहे. गरवा फुल बिग साईज कलर कांदा 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बिग साईज कांदा 2300 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गरवा कांदा सोलापूर एरियामधला कच्चा माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.